नमस्कार भावानो बहिणीनो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत आनंदात असाल अशी देवाला प्रार्थना. मीही मस्त आनंदात मजेत आहे. तर आज आम्ही निघालो ते एका स्पेशल ठिकाणी, एका स्पेशल फंक्शनला. तर मी तुम्हाला ते दिवसभराचं पूर्ण फंक्शन आणि ते ठिकाण सगळं काही दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आम्ही आलो आहोत त्या ठिकाणी आणि ते ठिकाण आहे म्हाडा. म्हाडा या ठिकाणी माझ्या भाच्याचं लग्न आहे, नंदेच्या मुलाचं. तर आम्ही आलो तर आमच्या नंदेच्या मुलाच्या लग्नाला. अशा प्रकारे आम्ही तयार झालो आहोत. फक्त साडी चेंज केली, इथे येऊन फेटे बांधले मस्तपैकी आणि तयार झालो. तर आता निघाला आहे नवरदेव. तर नवरदेवाचा डान्स चालू आहे. हा आहे माझा भाचा. तर आता अक्षदासाठी निघाला आहे नवरदेव घोड्यावर. तर थोडंसं एन्जॉय चालू आहे डान्स. तर आता तिथून झालं, आता आले तर ते ह्याच्यामध्ये हॉलमध्ये. तर हॉलमध्ये अशी एकदम बेस्ट अशी एंट्री झाली त्यांची दोघांची, नवरा नवरीची. खूप मस्त वातावरण होतं, एकदम खूप म्हणजे खूपच छान वाटलं. आगळा वेगळा हा एक दिखावा हो देखावा होता. तर खूप छान अशा प्रकारे हे लग्नाच्या अक्षदाच्या अगोदरची ही त्यांची रॉयल एंट्री झाली. तर पुढे स्टेज आहे, ते स्टेजकडे चाललेत सगळ्यांना म्हणजे नमस्कार करत. खूप छान एकदम असं लक्ष्मीनारायणासारखा जोडा दिसत होता. मस्तपैकी तुतारे आपल्या महाराष्ट्राची निशाणी पुढे हे करत होते. बँड मस्तपैकी वाजत होता. खूपच छान असं वातावरण निर्माण झालं होतं, एकदम बेस्ट असं वाटत होतं. तर बघा कसं वाटतंय तुम्हालाही. लग्न समारंभ म्हणलं की सगळे अगदी खुश आणि एक वेगळाच जोश असतो, कारण आयुष्यामध्ये एकदा होणारी ही अशी एक जीवनाची नवीन जीव जीवनाची सुरुवात असते. पूर्ण बघा हे किती सुंदर दृश्य निर्माण केलेलं केलं गेलं होतं, खूपच छान वाटलं. तर अशा प्रकारे स्टेजवर नवरा नवरी आले आणि आम्ही मामा मामीही आलो. <laughs> तर मामा मामी नवरा नवरी दोन्ही चारी रेडी आहेत. मुलीचे मामा मामी आणि मुलाचे मामा मामी पाहुणे मंडळी सगळे आलेले आहेत. आणि अशा प्रकारे अक्षदाची आता सुरुवात होत आहे. तर मंत्र बोलत आहेत स्वामी. तर अशा प्रकारे आता ही नवीन जोडपे विवाहाच्या बंधनामध्ये बांधले जाणार आहेत.
तर खूप छान आहे दोघंही, माझा भाचाही आणि मुलगीही खूप सुंदर आहे. तर आम्ही पण <laughs> मागे उभारलो आहोत. तर अशा प्रकारे माझ्या नणंदबाई आणि नंदाबाई आहेत स्टेजवरती. सगळे पाहुणे मंडळी जमा झाले आहेत. खूप आनंदाचा दिवस असतो हा प्रत्येकाच्या दिव आयुष्यातला. ह्या दिवसासाठी सगळेजणच अगदी आतुर असतात आणि खूप तयारी करावी लागते. मेन हा एकच दिवस असतो, पण मागच्या वर्षभरापासून तयारी चालू असते ह्या एका दिवसासाठी. त्याच्यामुळं हा दिवस खूपच स्पेशल असतो सगळ्यांसाठी एन्जॉय करण्यासाठी. अशा प्रकारे मंगलाष्टिका चालू झाल्या आहेत आणि स्वामी मंगलाष्टिका बोलत आहेत, अक्षदा पडत आहेत. तर याच्यानंतर हे दोघं एकमेकाच्या विवाहाच्या अशा प्रेमळ बंधनामध्ये बांधले जाणार आहेत. खूप सुंदर क्षण होता. आम्ही लग्नाला सकाळीच आठ वाजता घरातून बाहेर पडलेलो, कारण म्हाडा आमच्या अंदूरपासून थोडं लांबच आहे. एकदम मस्त आनंदात प्र प्रवास झाला. वातावरणही छान होतं, खूप थंडगार पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं खूप छान वाटलं प्रवास करतानाही. तर अशा प्रकारे लग्नाला आलो आहोत. मंगलाष्टिका चालू झाल्या आहेत, अक्षदा पडत आहेत. खूप छान असं हा हे क्षण होता. तर तुम्हालाही कसा वाटला तो नक्की सांगा. या लग्नामध्ये माझ्या भाच्याही आहेत, इतर दुसऱ्या नंदाच्या मुली आहेत. खूप छान असं म्हणजे हा एक आनंदी क्षण होता आणि आयोजनही खूप छान केलं होतं खूपच. आणि एकुलते एकच मुलगा आहे माझ्या हा मोठ्या नंदला. तर खूप छान एकदम मस्त असा हा लग्नाचा समारंभ, लग्नाचा कार्यक्रम पार पडला. खूप छान वाटलं. <laughs> आई वडिलांचं पण थोडं आणि मुलीला पण एकदम म्हणजे आई वडील सोडून आल्याचं थोडंफार दुःखही असतं. आणि आता आपण नवीन आप जीवनाला सुरुवात करायला त्याचा आनंद हे एक उत्साह वेगळाच असतो, कारण तिला नवीन कुटुंब, नवीन जीवनसाथी, सगळं काही एकदम तिचं विश्व पूर्ण बदललेलं असतं. मागचं मागं सुटतं आणि पुढचं नवीन तिला निर्माण करायचं असतं. तर खूप छान अनेक मुलीच्या मनामध्ये हे असतात विचार, काय म्हणतात त्याला, एक शंका, खूप काही असा आनंद हे सगळं म्हणजे एकदम भावनाचा स्फोट झालेला असतो. तर अशा प्रकारे हा क्षण असतो. मुलांनाही आता नवीन आपल्या लाईफमध्ये कोणतरी एंट्री करत आहे ह्याचा एक वेगळाच आनंद असतो. सासू सासऱ्यांनाही इकडे आपल्या घरी आता सून येणार ह्याचा वेगळाच आनंद असतो. त्यामुळे सगळ्यांच्यासाठीच हा एक आनंदाचा दिवस असतो. तर अशा प्रकारे अक्षदा पडल्या आम्ही आमच्या ननंदेला आणि नंदाव्यांना आहेर केला आम्ही. तर डॉक्टर साहेब त्यांना आहेर करत आहेत. खूप छान वाटलं.
तर अशा प्रकारे ह्या आहेत माझ्या नणंदबाई मोठ्या सगळ्यात आणि नंदावे, तर त्यांना आहेर करालेत. खूप प्रेमळ आहेत ह्या पण नणंदबाई. अशा प्रकारे आहेर केला. मी पण नणंदबाईंना साडी हे केली, गिफ्ट केली त्यांना पण हळदी कुंकू लावून. किती छान असं म्हणजे एवढा मस्त दिवस गेला ना पूर्णच, खूप छान. सगळे नातेवाईक, सगळ्या नणंदा वगैरे खूप दिवसानंतर आमच्या भेटी झाल्या. कामामुळे वारंवार जाणं होत नाही, त्यांनाही वारंवार येणं होत नाही. ते आम्हाला या म्हणतात, आम्ही त्यांना या म्हणतो, पण प्रत्येकाच्या मागं धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाच्या मागं कामं असतात, ज्याचे त्यांचे जॉब आहेत, जे ज- जिकडे तिकडे जे सर्व्हिसला आहेत त्यांच्या आमच्या गाठीच भेटत गाठी भेटी पडत नव्हत्या. त्यामुळे सगळ्यांसोबत गाठी भेटी खूप दिवसानंतर झाल्या. सगळ्यांना भेटलो, बोललो, खूप म्हणजे खूप आनंद झाला. अशा प्रकारे दिवस कसा पूर्ण कंप्लीट झाला ते कळालंच नाही. पूर्ण व्हिडिओ काय घेता आला नाही तेवढा प्रत्येकाशी गाठी भेटी, कारण बोलण्याची आणि भेटण्याची एक उत्सुकता वेगळीच असते. त्याच्यामध्ये ह्या ह्या गोष्टीला काही जास्त तेवढं मला हे भेटलं नाही, वेळ भेटला नाही. सगळ्यांशी मला भेटायचं होतं, बोलायचं होतं मस्तपैकी, त्याच्यामुळं त्याच्यात थोडा जास्त वेळ गेला. जेवढं होता होईल तेवढा व्हिडिओ मी घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला कसं वाटला हा लग्नाचा कार्यक्रम, लग्न कसं वाटलं नक्की नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर अशा प्रकारे मी नंदला साडी नेसवली, साडी गिफ्ट केली. खूप छान असे म्हणजे सगळेच आमचे डॉक्टरांकडले नातेवाईक ही खूप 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 चांगले आहेत, प्रेमळ आहेत. तर अशा प्रकारे मी सास न नणंदबाईंना साडी गिफ्ट केली आणि आहे त्यांच्याजवळ सोपवला. त्याच्यानंतर मग आम्हाला ही निघायची घाई होती, बाकी सगळ्यांशी अजून बोलायचं होतं, सगळ्यांना भेटायचं होतं, सगळ्यांना निरोप द्यायचा होता. नंतर गाठीभेटी कधी पडतील माहीत नव्हतं, त्याच्यामुळं सगळ्यांनाच भेटायची खूप इच्छा होती, म्हणून आम्ही लवकर आटपला आणि सगळ्यांना टाटा बाय बाय.
तर लग्नामध्ये आम्ही हे काही फोटो काढलेले आहेत. मस्त एकदम छान मूड होता आणि आनंदाचा म्हणजे दिवस होता. तर आम्हीही आनंदी आणि फ्रेश होतो, त्याच्यामुळे थोडेसे फोटो तरी काढायला पाहिजेत ना. मग ते फोटो पण मला तुमच्याशी शेअर करायचे होते, त्यामुळं ह्या व्हिडिओमध्ये मी ते फोटोही घातले आणि तुमच्याशी शेअर केले. कसे वाटले फोटो ते नक्की सांगा. जास्त फोटोही काढता आले नाही, धावपळ होती. तर तुम्हाला टोटल व्हिडिओ कसा वाटला का नाही ती नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. असंच आम्हाला साथ देत राहा आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण भेटूया. बाय, धन्यवाद.